लक्ष्मी निवास या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. सोनपावलांनी आलेल्या भावनामुळेच संपतरावांनी निवडणुकीत अगदीच बाजी मारणार असतात. घरोघरी जात प्रचार केल्यामुळे भावनाने जिंकलेले असते गाडेपाटलांचे मन. हो प्रेक्षकांनो, आणि सोबतच आता जानूला जयंतबद्दल खूप मोठा भूतकाळ समजलेला असतो आणि ती घराबाहेर गेलेली असते, पण आत्तापर्यंत तरी जयंतला जानू सापडलेली नसते. ह्या सगळ्या गोष्टी आपण या ट्विस्टमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे पटापट आपल्या व्हिडिओला लाईक करा. चला मग व्हिडिओला सुरुवात करू. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच प्रेक्षकांनो, जानू जयंतला शोधण्यासाठी किंवा जयंतचं सत्य शोधण्यासाठी ती बाहेर पडलेली असते. तिला सगळं काही जयंतबद्दल जाणून घ्यायचं असतं. तो असा का वागतोय, त्याचा भूतकाळ काय आहे, म्हणूनच ती त्या आश्रमामध्ये जाते आणि तिथे गेल्यावर त्या सरांना ती इथे भेटत असते आणि तिथे गेल्यावर त्या सरांना रिक्वेस्ट करूनच जानू त्यांच्याकडून जयंतबद्दल बरीच काही माहिती मिळवत असते. सुरुवातीला तर ते सर तिला सांगण्यासाठी नकार देतात, पण जानूने रिक्वेस्ट केल्यामुळेच आता ते सर तिला बऱ्याच काही गोष्टी जयंतबद्दल सांगू लागतात. जयंत लहानपणीच असा होता का, त्यासोबतच त्याच्यासोबत असं काय घडलेलं आहे, हे सगळं मला तुम्ही सांगा, असंच आता जानू म्हणत असते आणि तेव्हाच त्यासाठीच ती त्या सरांना भेटायला गेलेली असते. इकडे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की आता राजकारण जवळ आल्यामुळे संपतरावांच्या घरामध्ये खूपच तणावाचं वातावरण निर्माण झालेलं असतं. का निर्माण झालेलं असतं तर आता जे काही प्रेस कॉन्फरन्स झालेली असते आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये भावनाने बऱ्याच काही गोष्टी ते गाडेपाटलांबद्दल सांगितलेल्या असतात. खरं तर त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आजी ज्या की घराच्या करताधरता आहेत, त्यांनी सुनेला कशी वागणूक दिलेली आहे आणि सुनेसोबत त्या अशा वागत आहेत, म्हणूनच त्यांनी इथे भावनाने हे सगळं न सहन झाल्यामुळेच प्रेस कॉन्फरन्समध्येच गाडेपाटलांच्या खऱ्या चेहऱ्याचा इथे उलगडा केलेला असतो आणि त्यामुळेच सगळ्या गावामध्ये अगदीच चर्चेला उद्यान आलेलं असतं. सगळ्यांना खूप जास्त टेन्शन आलेलं असतं की आता राजकारणामध्ये काय होणार आहे. आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, यावर्षी संपतराव उभं असतात म्हणजे दरवर्षीप्रमाणेच. आणि सोबतच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की सिद्धूला ज्या ठिकाणी सिद्धू या राजकारणात असतो ते पद असतं, तिथूनच त्याला बाजूला करूनच इथे सिद्धूच्या भावाची तिथे नियुक्ती केलेली असते किंवा त्याला तिथे पुढे केलेलं असतं आणि त्यामुळेच गावकरी खरं तर खूप नाराज झालेले असतात. आणि घरातील हे सगळं काही वातावरण इथे भावनामुळे आहे, ह्या सगळ्या गोष्टीची इथे आता त्या लोकांना जाणीव झालेली असते. आता जो सिद्धिराज आहे, सिद्धिराजला एकतर भावनाला दुखवायचं नसतं आणि सोबतच घरच्यांच्या सुद्धा विरोधात जास्त जायचं नसतं. खरं तर पाहायला गेलं तर भावनाला इथे ती लोकं त्रास देतच असतात, पण प्रत्येक वेळी सिद्धू पाठीशी खंबीरपणे उभा राहत असतो.
आता सिद्धू भावनाकडे जातो आणि भावनाकडे गेल्याच्या नंतर तो तिच्याशी बोलत असतो. तेव्हाच भावना म्हणत असते, काय झालंय सिद्धिराज? तेव्हाच सिद्धू म्हणत असतो, खरं सांगायचं का तर मला तुमच्याशी थोडंसं बोलायचंय. आणि तो तिच्यासमोर मन मोकळं करतो. तेव्हाच ती म्हणत असते, बोला ना, काय झालंय, कशाबद्दल तुम्ही बोलत आहात? तेव्हाच इथे तो म्हणत असतो, खरं सांगायला गेलं तर आता मीडियासमोर तुम्ही ज्या दिवशी जे काही बोललात त्यामुळे वातावरण खूपच जास्त वेगळ्या वळणाला जाऊन पोहोचलेलं आहे. मी तुम्हाला असं नाही म्हणत नाही किंवा तुम्ही जे बोललेला आहात ते अगदीच खरं आहे, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की त्यामुळे इथे आता निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि निवडणुका जवळ आलेल्या असल्या कारणाने आता त्याचा परिणाम थेट गाडेपाटलांच्या ह्या निवडणुकीवर होत आहे आणि त्यामुळेच मला त्याबद्दलच तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे, असंच इथे आता तो बोलत असतो. आणि त्याचबरोबर इथे ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर भावना म्हणत असते, हो मला माहिती आहे हे सगळं कशामुळे आहे आणि काय आहे. तेव्हा सिद्धिराज म्हणत असतो, हो त्याबद्दलच मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे. आणि तेव्हा ती म्हणत असते, हां बोला ना. तेव्हाच तो म्हणत असतो, हे बघा मी जे काही बोलत आहे त्याचा तुम्ही वेगळा गैरसमज करून घेऊ नका. खरं सांगू का तर एकतर बाबासुद्धा माझ्याशी नीट बोलत नाही आहेत आणि आजीसुद्धा धड मला व्यवस्थित बोलत नाही आहे. आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे तुमचासुद्धा आणखी या घरामध्ये सून म्हणून स्वीकार केलेला नाही आहे. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच आता पण राजकारणाचे दिवस आहेत आणि त्या दिवशी मीडियामध्ये मीडियासमोर ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्यामुळे घरातील सगळेजणच इथे खूप जास्त रागवलेले आहेत किंवा वातावरण तणावाचं आहे. तेव्हाच भावना म्हणत असते, हो मला समजतंय ते सगळं काही, पण हे सगळं माझ्यामुळेच होत आहे, असंच भावना स्वतःवर सगळं काही ते घेत असते. तेव्हाच तो म्हणत असतो की नाही, ह्या सगळ्या गोष्टीला अगदीच तुम्हीच जबाबदार आहेत असं सुद्धा नाहीये, पण माझ्या घरातली लोकंसुद्धा चुकलेली आहेत, पण मला तुमच्याकडे एक रिक्वेस्ट करायची आहे. आणि तेव्हाच भावना म्हणत असते, बोला ना, काय झालंय, कशाबद्दल तुम्ही बोलत आहात? तेव्हाच आता इथे तो म्हणत असतो, जी काही इथे आता बदनामी झालेली आहे आणि ते व्यवस्थित होण्यासाठी मला तुमची मदत हवी. तुम्ही आता हे राजकारणातलं जे माझ्या बाबांचं पद आहे ते घसरू नये म्हणून इथे तुम्ही प्रचाराला याल का? तुम्हाला माझ्यासोबत प्रचाराला यावं लागेल किंवा मला मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करत आहे की तुम्ही माझ्यासोबत प्रचाराला या. असं म्हटल्याच्या नंतर भावना मात्र इथे त्याच्याकडे अगदीच आश्चर्याने बघत असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला जानू घरामध्ये नसते आणि ती बाहेर गेलेली आहे हे जेव्हाच जयंतला समजतं तेव्हाच तो सुरुवातीला तिला सगळ्या घरामध्ये शोधत असतो, पण जानू त्याला कुठेच घरामध्ये सापडत नाही. जानू कुठे गेली? रात्री जो झालेला प्रकार आहे त्यामुळे तर जानू मला सोडून गेलेली नसेल ना?
असंच तो इथे म्हणत असतो आणि त्यामुळेच तो जानूला शोधण्यासाठी नक्कीच बाहेर पडत असतो. त्याच्या मनामध्ये एक ना अनेक विचार इथे येत असतात. त्याला असं वाटत असतं की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा आता मला जानूला शोधलंच पाहिजे, म्हणूनच तो आता बाहेर तिला शोधण्यासाठी पडतो. इकडे भावना जान जो सिद्धू आहे त्याचं सगळं काही म्हणणं ऐकल्याच्या नंतर आता तो म्हणत असतो, मग तुम्ही काय ठरवलं आहे, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही मला याल का प्रचारासाठी मदत करण्यासाठी? आणि तेव्हाच भावना म्हणत असते, हे बघा सिद्धिराज, तुम्ही मला रिक्वेस्ट करण्याची काहीच गरज नाही आहे. जरी ह्या घरातल्या लोकांनी मला सून म्हणून स्वीकारलेलं नसलं किंवा ही घरातली लोकं माझ्यावर रागराग करत असली तरीसुद्धा तुमच्यासाठी मी ही गोष्ट करायला तयार आहे, पण माझी एक अट आहे. तेव्हाच सिद्धू म्हणत असतो, कसली आणि कोणती अट? आणि तेव्हाच आता इथे भावना म्हणत असते, हो माझी एक अट आहे आणि ती अट म्हणजेच की इथे मी तुमच्यासोबत इथे प्रचाराला येणार नाही. तेव्हाच तो म्हणत असतो, काय तुम्ही माझ्यासोबत प्रचाराला येणार नाही म्हणजे नेमकं काय? तेव्हाच ती म्हणत असते, हो मी नाही येणार तुमच्यासोबत प्रचाराला, तर माझी मी एकटी जाईल आणि प्रचार करेल. आणि तेव्हाच ही गोष्ट ऐकल्याच्या नंतर त्याला खूप मोठा धक्का बसतो. त्याला तर असं वाटत असतं आता प्रचाराला तर येणार म्हणताय पण माझ्यासोबत येणार नाही. तेव्हाच ती म्हणत असते, मला इतर लोकांसोबत जायचं आहे किंवा मी इतर लोकांसोबत जाऊन प्रचार करेल. तेव्हाच तो म्हणत असतो, पण ठीक आहे, अगदीच तुम्हाला जसं वाटतंय तसं तुम्ही करा. तुम्हाला जर दुसऱ्यांसोबत प्रचाराला जायचं असेल तरी तुम्ही नक्कीच जाऊ शकता. पण खरं सांगू भावना मॅडम, आज तुम्ही मला खूप जास्त सपोर्ट करत आहात किंवा खूप मोठी माझी मदत करत आहात. तेव्हाच भावना म्हणत असते, नाही सिद्धिराज, असं काहीच नाही आहे, तुम्ही त्याची काळजी अजिबातच करू नका आणि हे असे विचार तर अजिबातच मनामध्ये आणू नका. आणि या घरची सून म्हणून मला हे करणं किंवा हे सगळं करणं काही कर्तव्य आहे, असंच इथे ती बोलत असते. इकडे आता जयंत बाहेर पडलेला असतो आणि जयंत बाहेर पडल्याच्या नंतर खरं तर आता इथे त्याला काळजी वाटत असते ती जानूची, पण जानूला तर शोधणं तेवढंच महत्त्वाचं असतं, म्हणूनच तो इथे बाहेर पडतो. आता बाहेर पडलेला जयंत रस्त्यावर जानूला शोधत असतो आणि रस्त्यावर शोधता शोधता त्याची नजर तिथे असलेल्या वॉचमॅनवरती जाते आणि वॉचमॅनकडे गेल्याच्या नंतर तो लगेचच त्याला त्याच्याकडे जातो आणि म्हणत असतो की काय मग तुम्ही इथे कसे आणि त्यासोबतच तुम्ही माझ्या बायकोला म्हणजेच जान्हवीला पाहिलंय का? आणि तेव्हाच तो वॉचमॅन म्हणत असतो, नाही नाही, मी कोणालाही पाहिलं नाहीये किंवा मी कोणालाही भेटलो नाही. पण वॉचमॅनच्या चेहऱ्यावर भीती मात्र स्पष्टपणे दिसत असते, तो खूप घाबरलेला असतो. तेव्हाच जान जयंत म्हणत असतो, हे बघा, तुम्ही माझ्याशी खोटं बोलू नका आणि जर तुम्हाला जान्हवी भेटली असेल तर तुम्ही मला नक्कीच सांगा. आणि तेव्हाच वॉचमॅन म्हणतो, अहो साहेब, आता मी तुमच्याकडचं कामसुद्धा सोडलेलं आहे, तुम्ही मला कामावरून काढून टाकले, मग मी तुमच्या बायकोला का आणि कशासाठी भेटेल? मी तुमच्या बायकोला नाही भेटलेलो, असंच तो बोलतो. पण जयंत मात्र इथे अजिबातच त्याची गोष्ट ऐकत नसतो. तो त्याची कॉलर पकडतो आणि म्हणत असतो, बऱ्या बोलाने सांगणार आहेस की नाही? आणि तेव्हाच वॉचमॅन घाबरलेला असतो. तेव्हा तो म्हणतो की तुझ्या चेहऱ्यावरून स्पष्टपणे दिसतंय की माझी बायको तुला नक्कीच भेटली होती. त्यावर वॉचमॅन म्हणत असतो, नाही हो साहेब, मी असं काहीच नाही म्हणालो आणि मी असं का बरं भेटेल तुमच्या बायकोला? मी फक्त माझं माझं काम करण्यासाठी बाहेर पडलो होतो आणि तेवढ्यातच तुम्ही मला पाहिलंय, मी तुमच्या बायकोला वगैरे नाही भेटलो. पण जयंत मात्र अगदीच ऐकायला तयार नसतो. जयंतचा हा आताताईपणा आणि त्यामुळेच राग आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजेच की जानूची असणारी काळजी, ह्यामुळेच तो खूप जास्त रागीट इथे दिसत असतो. आता शेवटी जो वॉचमॅन आहे तो म्हणत असतो, हे बघा मला काहीच माहिती नाहीये, मी माझ्या कामावर चाललो, असं म्हणून आता तो तिथून निघून जात असतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला घरातील सगळीच लोकं प्रचारासाठी निघालेली असतात आणि प्रचारासाठी निघाल्याच्या नंतर सिद्धिराज भावनाला तिथे घेऊन येतो आणि तो म्हणत असतो, मग काय आजी, माझी बायको पण आज प्रचाराला येणार आहे. पण पण काय? तेव्हाच आजी म्हणत असतात, पण ही कशासाठी प्रचाराला येते? पण आता इथे तो म्हणत असतो, का नाही येणार, माझी बायको आहे, गाडेपाटलांची ती सून आहे आणि ती सुद्धा प्रचाराला नक्कीच येणार आहे, असं म्हणूनच आता तो म्हणत असतो. आणि त्यातील काही बायका इथे जान भावनाबरोबर तो पाठवतो आणि तो मात्र दुसऱ्या बाजूला जात असतो. आता इथे दोघेसुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी प्रचाराला जाणार असतात. त्याचबरोबर इथे सिद्धिराजने भावनाला सगळ्या गोष्टी समजावून सांगितलेल्या असतात जाण्याआधी प्रचार करताना कोणत्या गोष्टी बोलायच्या, कारण भावना म्हणत असते, हे बघा आम्ही तर तुम्हाला माहिती आहोत की अगदीच सर्वसाधारण कुटुंबामधून आहोत आणि हे प्रचार वगैरे करणं हे काही आम्हाला झेपत नाही किंवा आम्ही हे कधी केलेलं सुद्धा नाही. त्यावर आता सिद्धिराज म्हणत असतो, अहो काय मॅडम, तुमचा नवरा एवढाच राजकारणातला आहे, मग त्याच्याकडे सगळंच काही टॅलेंट आहे ना, तुम्ही फक्त फरमाईश करा काय हवंय आणि तुम्हाला कुठले पॉईंट हवेत. तेव्हाच आता ती म्हणत असते, पण प्रचाराला गेल्याच्यानंतर काय बोलायचं, कसं बोलायचं हे तरी मला थोडंसं सांगा. आणि तेव्हाच आता इथे तो सांगत असतो, हे बघा जेव्हाच तुम्ही प्रचाराला जाल तेव्हाच तुम्ही एक गोष्ट बोलायची आणि ती म्हणजेच की आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही संपतरावांना म्हणजेच माझ्या सासऱ्यांना भरभरून मतांनी विजयी करा आणि त्यासोबतच थोडंसं गुणगान गायचं आणि हे सगळं बोलल्याच्या नंतर त्यांना धन्यवाद बोलायचं, त्याचबरोबर नमस्कार करायचा सुरुवातीला, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना आता इथे समजून सांगितलेल्या असतात. खरं तर आता प्रचाराला जाण्याआधीच जे काही इथे बायका आहेत त्या म्हणत असतात, अरे ह्यांची सून पण येणार आहे प्रचाराला, पण आता ती वेगळीकडे आणि हे वेगळीकडे कसं बरं, अशी बायकांमध्ये कुजबूज असते.
आता भावना काही लेडीजसोबतच गावामध्ये प्रचार करत असते. प्रचार करत असताना ती बरंच काही काही बोलत असते. त्याचसोबत ही गाडेपाटलांची सून आहे आणि आमच्या ओळखीची आहे असंच तिथे असणाऱ्या काही लेडीज तिला बोलत असतात. तेव्हाच तुम्ही संपतरावांना म्हणजेच माझ्या सासऱ्यांना भरभरून मताने विजयी करा असं भावना त्यांना सगळ्यांना सांगत असते. आता भावनाने ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्याच्या नंतर तिथे एक लेडीज असतात आणि त्या तिला ओळखतात. ती म्हणत असतात, तुम्ही सिद्धिराज गाडेपाटलांची बायको ना आणि नवीन नवरी ना? आणि तेव्हाच भावना म्हणत असते हो. आणि तेव्हाच ये आतमध्ये ये असं म्हणूनच भावनाला त्या घरामध्ये बोलवतात आणि तिला पाणी आणि त्यासोबत चहासाठी विचारतात. पण भावना चहा नको म्हणत असते. पण आता तू नवीन नवरी आहेस म्हणूनच तुला हळदी कुंका हळदी कुंकाचा मान मी देते असंच आता इथे भावनाला हळदी कुंकू लावलेलं असतं. आणि भावनाला हळदी कुंकू लावल्याच्या नंतर भावनाने अगदी सिद्धिराजचं म्हणणं मानतच प्रचाराला सुरुवात केलेली असते आणि ती खूप सुंदर पद्धतीने प्रचारसुद्धा करत असते. आता मात्र जेव्हाच प्रचाराच्या दरम्यान तिला इथे श्रीनिवास वाटेतच भेटत असतात. आता तिला श्रीनिवास भेटल्याच्या नंतर श्रीनिवास तिला म्हणत असतात, अगं काय गं भावना तू इकडे कशी? आणि तेव्हाच भावना म्हणत असते, अहो बाबा पण तुम्ही इकडे कसे? आणि तेव्हाच ते म्हणत असतात, अगं काही नाही, पण तुझं काय चाललंय हे चक्क अगदीच प्रचार वगैरे आणि त्यासोबतच राजकारणात माझी लेक उतरली की काय? त्यावर आता भावना म्हणत असते, नाही हो बाबा, प्रचार वगैरे कुठलं काय. तुम्हाला एक गोष्ट सांगू का, इथे एकतर गाडेपाटलांमुळे मा माझ्यामुळे गाडेपाटलांना खूप जास्त त्रास झालेला आहे. एकतर ते मला अपशकुनी म्हणतात, त्याचबरोबर माझ्यामुळे त्यांची बरेच काही नुकसान झालेलं आहे. त्या दिवशी मीडियासमोर सुद्धा जो झालेला प्रकार आहे आणि त्यासोबतच ह्या सगळ्या गोष्टी झाल्यामुळे मलाच असं थोडंसं वाटलं की ह्यांची मदत करावी आणि त्याचबरोबर सिद्धिराजच्या सांगण्यावरून इथे मी हा प्रचार करत आहे. आणि तेव्हाच इथे ते मला लोक अपशकुनीसुद्धा म्हणतात. एकतर घरामध्ये कोणीच मला आत्तापर्यंत स्वीकारलेलं नाही आहे. तेव्हाच आता श्रीनिवास तिला म्हणत असतात, हे बघ भावना, अजिबात काळजी करू नको, सगळं काही व्यवस्थित होईल आणि त्यासोबत एक दिवस असा येईल की हेच गाडे पाटील तुला त्यांचे घरातली लक्ष्मी म्हणून स्वीकारतील आणि त्याचबरोबर अभिमान त्यांनासुद्धा तुझा खूप जास्त अभिमान वाटेल असंच आता इथे श्रीनिवास तिला सांगत असतात. तर इकडे दुसऱ्या बाजूला जयंतला एकतर वॉचमॅनवरती संशय आलेला असतो आणि जयंतला वॉचमॅनवरती संशय आल्याच्या नंतर जयंत ते C C T V footage check करण्याचा प्रयत्न करत असतो. त्याला नक्कीच वाटतं की जानू इथे नक्कीच याला भेटली असेल म्हणून रस्त्यावर असलेले C C T V footage इथे जयंत चेक करायला घेतो आणि चेक केल्याच्या नंतर वॉचमॅन म्हणत असतो, अहो साहेब तुम्ही काय करताय, हे असल्या भानगडी नका करू. पण जयंत मात्र काहीच ऐकत नाही आणि काहीच न ऐकल्यामुळे आता C C T V footage तो चेक करतो. C C T V footage check केल्याच्या नंतर वॉचमॅन आणि त्यासोबतच जानू जवळपास तब्बल एक पंधरा मिनटं तरी दोघं एकमेकांशी बोलत असताना दिसत असतात आणि तेव्हाच आता जयंत खूपच जास्त रागात असतो आणि तेव्हाच तो म्हणत असतो, हे काय आहे, तुम्ही तब्बल पंधरा मिनटे एकत्र बोलत होतात. आणि त्याचबरोबर तो त्याची कॉलर पकडतो आणि म्हणत असतो, सांग तू माझ्या बायकोला काय आणि कशाबद्दल सांगितलेलं आहेस, खरं खरं बोल, नाहीतर बघ मी तुझं काय करेल. पण आता मात्र तो वॉचमॅन म्हणत असतो, नाही साहेब, मी असं काहीच सांगितलेलं नाही. आणि तेव्हाच तो खूप जास्त घाबरलेला असतो. पण आता प्रेक्षकांनो, जयंतचा राग आणि त्यासोबतच C C T V footage पाहिल्याच्या नंतर जानू त्याच्याबद्दल चौकशी करते की काय, मी ज्या वॉचमॅनला कामावरून टाकलेला काढून टाकलेला आहे आणि ही जानू त्याला का भेटली, हे सगळे एक ना अनेक प्रश्न इथे जयंतच्या मनामध्ये आलेले असतात. तर आता प्रेक्षकांनो, हे पाहणं खूपच जास्त रंजक असणार आहे की जयंत आता वॉचमॅनसोबत काय करेल आणि त्याचसोबत आता जानूला शोधण्यासाठी कशा पद्धतीने तो प्रयत्न करेल आणि जानू आता त्याच्याकडे परत आल्याच्यानंतर तिचं काही वेगळं बदललेलं रूप आपल्याला पाहायला दिसणार आहे का, हे पाहणं खूपच जास्त रंजक आणि त्यासोबतच तेवढंच ते इंटरेस्टिंग असणार आहे. तर अशाच नवनवीन मालिकांचे डेली अपडेट्स आणि त्यासोबत ट्विस्ट जर पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ट्विस्टला नक्कीच एक लाईक करा. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन ट्विस्टसोबत, तोपर्यंत धन्यवाद.